बदलापूरजवळच्या दगडखाणीला 190 कोटीचा दंड. मुंबई उच्च न्यायालयाचा खाण मालकाला दणका. खाणीमुळे भूस्खलन आणि दरड कोसळून गाव उद्ध्वस्त होण्याची भीती. कोर्टाच्या निर्णयामुळे आदिवासी पाड्यांना मोठा दिलासा. बदलापूरजवळील चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या दोन गावांजवळ असलेल्या दगडखाणीला मुंबई उच्च न्यायालयानं 190 कोटीचा दंड ठोठावलाय. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ही दगडखाण सुरू होती. या दगडखाणीमुळे भूस्खलन आणि दरड कोसळून गाव उद्ध्वस्त होण्याच्या भीतीनं गावकरी भयभीत झाले होते. नियमांचं उल्लंघन आणि परवानगीशिवाय जास्त उत्खनन केल्यानं कोर्टानं दगडखाणीवर दंडात्मक कारवाई केली. बदलापूरजवळच्या चामटोली गावापासून 3 किमी अंतरावर ही दगडखाण आहे. या दगडखाणीमुळे चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या आदिवासी गावातील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. सातत्यानं होणारं वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि खदानीतून निघणाऱ्या पाण्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीही नापीक झाल्या असून या भागातील पिण्याच्या पाण्याचेही झरेही बंद झाले आहेत. ही दगडखाण बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीने ठराव घेऊन सुद्धा दगडखाण बंद होत नव्हती. अखेर स्थानिक रहिवासी आणि वनशक्ती या सामाजिक संस्थेने या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि एकत्रित लढा दिला. या प्रकरणात परवानगी क्षेत्राच्या बाहेरील जागेत 1,30,000 ब्रास दगडखाणीचं उत्खनन केल्यानं आणि त्यांची रॉयल्टी न भरल्यानं हायकोर्टानं खाण मालकाला 190 कोटी 30 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. शिवाय जिल्हाधिकाऱ्यांनी सक्तीनं त्यांची अंमलबजावणी करावी असे आदेशही उच्च न्यायालयानं दिले आहेत. यानंतर गावकऱ्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलंय.
आता तुम्ही बघाल की पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, त्याबरोबर यांच्या जीवनावर जो परिणाम होतो आहे, या लोकांच्या वाढी, शारीरिक वाढी देखील खुंटलेल्या आहेत. का? कारण प्रदूषणामध्ये जगत आहेत ते. त्यांचे घरांना तडे केलेले आहेत, त्यांची शेतीबाती नष्ट झाली, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचे झरे नष्ट झाले. न्यायालयाने हे सांगितलं की 3 मे रोजी जो ॲडिशनल कलेक्टर ठाणे यांनी जो आदेश पारित केलेला होता की दंडाची आणि रॉयल्टीची रक्कम सक्तीने वसूल करण्यात यावी, तो निर्णय बॉम्बे हायकोर्टने गेल्याच हप्त्यामध्ये निर्णय दिला की कलेक्टरचा जो आदेश आहे त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी आणि दंडाची रक्कम आणि रॉयल्टीची रक्कम ती सक्तीने वसूल व्हावी असा आदेश आहे. त्यांना परमिट असलेल्या एरियामध्ये त्यांनी 1,40,000 ब्रास एक्सकवेट केलं. त्यापैकी 7,763 ब्रासचं त्यांनी रॉयल्टी भरली नव्हती. तर सरकारचा रेट आहे 600 रुपये पर ब्रास, तरी त्या रॉयल्टी आणि पेनल्टी पकडून तो रेट होतो आहे पाचपट. आणि त्याच्या परमिटच्या बाहेरचा एरिया जो त्याने एक्सकवेट केला 1,37,000 ब्रास, त्यापैकी 7,000 ब्रासवर त्यांनी रॉयल्टी भरली होती. उर्वरित 1,31,000 ब्रास याचा त्यांनी रॉयल्टी भरला नव्हता आणि कसला फाईन नव्हता भरला. तर ते 1,33,000 ब्रास गुणिले 13,130 असे मिळून 189 कोटी प्लस 10 कोटी 71 लाख असे मिळून 190 कोटी 30 लाख एवढा त्यांना पेनल्टी आणि रॉयल्टी भरण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे आणि कलेक्टरनी त्याच्यावर सक्तीने अंमलबजावणी करावी असा आदेश आहे.
खूप म्हणजे खूपच सहन केलं. आवाज, वलीव आवाज, परत हे सगळं प्रदूषण हे सतत 24 तास चालू असायचं. परंतु आत्ता हे जे उच्च न्यायालयानं जे निर्णय दिला आहे ते आम्हाला खूपच म्हणजे गावाच्या वतीने आम्ही पवारसाहेबांचा आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद, सर्वांचं धन्यवाद की आम्हाला सपोर्ट केला आणि आम्हाला न्याय मिळवून दिला.
Bureau report, AB fast news, Badlapur.